काय झालं स्वामी? तुम्ही काही बोललाच नाही. साऱ्यांचं करता करता तुम्ही कधी दमलाच नाही. हा आला तो आला किती काही सांगून गेला. हा आला तो आला किती काही सांगून गेला. तुमच्या समोर बसून आपलं गाणं मांडून गेला. इकडं तिकडं भटकून झालं, आता पार तो थकून गेला. त्याच्या व्यथा दूर करेपर्यंत तुम्ही शांत राहिलाच नाही. काय झालं स्वामी? तुम्ही काही बोललाच नाही. साऱ्यांचं करता करता तुम्ही कधी दमलाच नाही. कधी कधी तक्रार करतात आणि तुम्हालाच घालतात साकडे, पण तुम्ही म्हणता यात माझा काहीच दोष नाही, यात माझा काहीच दोष नाही, सारे भोग तुझे आहे. पण हे भोग भोगताना तुम्ही त्यांचा हात कधीच सोडला नाही. काय झालं स्वामी? तुम्ही काही बोललाच नाही. साऱ्यांचं करता करता तुम्ही कधी दमलाच नाही. आणि या साऱ्यांना स्वामी तुम्ही कधी कळलाच नाही, तुम्ही कधी कळलाच नाही.